असं व्हायला नव्हतं पाहिजे मित्रांनो. लागन.
तुला महिनाभर लागेल ना तू.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि विषय असा आहे की आपण परळीला जात आहोत. चला मग जाऊया. आपलं बंदच आहे, बघूत जेव्हा फोन येईन तेव्हा येईन. तर बसत.
करा.
चला चालू.
हां.
असं व्हायला नव्हतं पाहिजे मित्रांनो. हे जरा नवीन आहे का तुम्हाला माहीत नसेल, कारण की इकडे दाखवलेलं आपण. इकडे बघा, असं कुठं होत असतं का? बंद झालं दुकानच. तर आता आलतात, अरे बंद करू नकोस, बेच नसते का?
हं.
आलतात ऑइल नेण्यासाठी, पण बंद आहे दुकान.
हं.
काय माहित काय मुळे बंद आहे. बघू आता कोणतरी आलं इथं, तर त्यानं उघडीलं, बरं झालं, लय खुश झालो मी तर. मग मधात गेलात आणि दोघं जण खुर्च्या बसला, विचार करीत देतंय का नाही, लयच टाइम लावाले हे. तर विचार केला, मग तो सक्सेसफुल विचार झाला. घेतलं ऑइल, आता निघाला. हात लागायचं तिकडे भिताडाला, लांब धरले. हे सच्या परळीतला काय आला की गावात आपल्या काम करायला. इकडे बघा गँग आली.
केबल खाली मोठा आहे.
सच्या काय काम करायलास तू?
JCB नाली खंदाले भावा.
ऑपरेटर?
केबलची ह्याची हे केली हा.
हा.
आता बुदायची आणि हे मटेरियल बेसमेंट मध्ये टाकायचं आणि जायचं गावाकडे.
हा. हा. गावाकड परळीला.
हा, बस झालं आपलं काम.
किती वर्ष लागलं तुला शिकायला?
एक महिना 15 दिवस, 1.5 महिना लागलं.
1.5 महिन्यात शिकलास?
1.5 महिना शिकलो.
मला किती लागल?
तुला महिनाभर लागल ना. तू युट्यूब काय म्हणते ते युट्यूबवर आहेस तू, काय म्हणते तू?
<laughs> युट्यूबर रे.
हा, युट्यूबवर आहेस तू.
टाइम लागेल व्हिडिओ काढीत कडे शिकाय.
हा, नाही ह्याच्या शिकाय लवकर शिकतील तू.
तर इकडं नाली खंदून झाली, आपल्या गावामध्ये आलते. तर फोन लावला, भेट हे झाली. तर आता झालंय खणणं, आता बुजवायचं काम चालू आहे. इकडे आपल्या टावर आलता ना गावात, त्याची तिकडे लाईट नाही चालू आहे. तर चला मग आता जाऊत खाली आपण. JCB कशी उभा केली दाखवतो तुम्हाला, कशी उभा केली एका खोऱ्यावरच. ॲव, चला आता जाऊत जनता. ह्याचं काम हे करीत राहिला. मग त्याच्यानंतर चला म्हणलं आपण मिरोड पाटीवर जाऊन ऊसाचा रस पिऊन यावा. ऊसाचा रस बी तितका चांगला असते आणि ऊस बी खाल्ल्याला तितका चांगला. मस्त ऊस फुकट भेटतंय, रस जरा विकत घ्यावा लागतंय. काय चार दोन पैसे त्याला बी भेटतात, आपलं बी पोट भरतंय. तर इकडं आलो तर आपण मिरोड पाटीवर. तर इथं रसवंती आहे, तर रसवंतीहून एक दोन गिलास रस घेतला, एक दुसऱ्या एक जणांना त्याला एक, मी एक प्याला. तर मित्रांनो, आता मी आलोय आपल्या घरी. तर शेवटलाच एक आता बंद पडलेली गाडी आली ती दुकानावर. तर आलो आता घरी, मस्तपैकी जेवण हे झाले. आता व्हिडिओ एडिटिंग सुरू केलेली आहे, म्हणजे करायची आहे व्हिडिओ एडिटिंग. तर आजचा दिवस असाच होता, खास नव्हता तितका. आणि थोडंसं बेजारी झाली माझी लईच. तिकडं आयलचे डबे आणायला गेलो, तिथं कोणीच नव्हतं, दुकान बंद होतं तिथलं गोदाम, त्यामुळंच. तर आता एडिट करतो, म्हणजे लवकर तुम्हाला बघायला टाका येईल मला. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Like, share, subscribe करायला विसरायचं नाही. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही चुकी झाले वाटले असेल तर कमेंट करायला विसरायचं नाही. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.